हॅलो नमस्कार, मी भाग्यश्री टेक टाईममध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. तर आत्ता इथं माझी संध्याकाळच्या स्वयंपाकाची आणि चहाची तयारी चालू आहे. खरं तर दोन दिवस झाले पाऊससुद्धा बंद झाला आहे, त्यामुळे वातावरणामध्ये चेंज झालं आहे आणि थोडीशी गरमी वाटली आहे. कारण इतक्या दिवस पाऊस होता तर पावसामध्ये ना गरमी होत नव्हती जास्त, पण आत्ता असं झालं आहे दोन दिवसापासून पाऊससुद्धा उघडला आहे, त्यामुळे मग गरमीचं प्रमाणसुद्धा वाढलं आहे. त्यामुळे स्वयंपाकाला थोडंसं लेटच लागली आहे, लवकर लागली नाही. आणि आज स्वयंपाकही जास्त नव्हता, फक्त मला डाळ भात बनवायचा होता, कारण दुपारची दोन चपाती होती आणि आज बाहेर पण जायचं होतं. तर बाहेर कुठे जायचं ते तुम्हाला पुढे कळेलच किंवा तुम्हाला थंबनेलवरनं समजलं पण असेल. तर म्हटलं मग आज शॉर्टकट मारूयात, कारण दोन चपाती होती आणि मला डाळ भात खाण्याची इच्छा होती, त्यामुळे मग डाळ भात लावला. तर अगो मी आज वेगवेगळं लावते आहे डाळ भात. खरं तर अगोदर मुगाची डाळ शिजवून घेते आणि त्यानंतरनं भात लावते. तर इकडे चहासुद्धा करायला ठेवला आहे. चहा घेत नाही शक्यतो, फक्त पाऊस आल्याच्या नंतरनंच इच्छा होते. पण आज ना भूक लागली होती खरं तर. सकाळी खूप लवकर नाश्ता केलेला, त्यानंतरनं जेवण वगैरे काहीच केलं नव्हतं आणि दुपारी मी कधी जेवते कधी जेवत नाही असं होऊन जातं. त्यामुळे ना आज भूक लागलेली, मग म्हटलं चहाच घेऊया, चहाने जरा बरं पण वाटेल. तर मग चहा बनवायला घेते मी. आज एकटीच आहे आणि असं होतं कधी चहा असो किंवा दुसरं काही असो, एकटीला बनवण्यासाठी ना खूप कंटाळा येऊन जातो मला. भले मग तो स्वयंपाक असू द्या किंवा मग छोट्या मोठ्या गोष्टी असल्या तरी पण आपल्या एकटीसाठी आपल्याला काहीच करावं वाटत नाही. घरात कुणी जर जास्त लोकं असतील तर मग त्यावेळेस आपण म्हणजे करतो, पण असं नाही करावं वाटत एकटीसाठी. तर मग आता इथे म्हटलं चला करूयात, काय हरकत नाही, थोडासा वेळ जाईल. मग तोवर इकडे पातेल्यामध्ये पाणीसुद्धा ठेवून दिलं चहा उकळण्यासाठी, कारण मी ना अशीच करते, जेव्हा केव्हा मला चहा ठेवायचा आहे त्यावेळेस मी काय करते, एक थोडंसं म्हणजे कप दीड कप पाणी घेते, पातेल्यामध्ये टाकते आणि फुल गॅस करून त्याला उकळी येऊ देते पाण्याला. आणि नंतरनं जे जी उकळी आलेली पाणी आहे ते पाणी फेकून देते, म्हणजे त्याने पातेलं धुवून घेते असं. कारण मी हे याच्यामुळे करते, कधी कधी असं होतं की आपलं दूध जरी आपण आत्ताच आणलेलं असेल तर ते दुकानात केव्हा आणलेलं असतं ते माहिती नसतं आपल्याला, तर मग ते कधी कधी ना चहा पण फुटतो. तर त्यामुळे मग मला आता ही सवयच झाली आहे, मी असं करून घेते आणि त्यानंतर मग ते पाणी फेकून दिल्यानंतर जे आहे नॉर्मल पाण्याने पातेलं पुन्हा एकदा धुवून घेते आणि मग नंतर चहा बनवायला घेते. तर ही ट्रिक तुम्ही पण करा, म्हणजे तुमचा चहा पण फुटणार नाही. मी तर करतेच. आणि मी दूध आणून खरं तर एक म्हणजे दोन दिवस तर होऊन गेले, त्यामुळे मग मला हे करायचंच होतं. म्हटलं चहा वगैरे फुटला ना तर परत ते फेकून द्यायला लागेल. कधी कधी असं होतं दूध असं फुटलेलं दिसून येत नाही खराब झालेलं, पण चहा लगेच खराब होऊन जातो. त्यामुळे मग मी ही ट्रिक वापरतेच. तर आता ही ते एकटीपुरता चहा करून घेते आहे. त्यानंतर म्हटलं लसूण शिलून घ्यावा, वरणाची तयारी करून घ्यावा.
कारण मला लवकर आवरायचं होतं, वेळ खूप कमी होता, कारण मी आज स्वयंपाकालासुद्धा लेट लागलेली आणि आम्हाला जायचं होतं. तर मला लवकर आवरायचं होतं, कारण जेवण करूनच निघायचं होतं, कारण येण्यासाठी किती वेळ लागेल किती नाही काहीच सांगता येत नव्हतं. तर मग आता चहा घेते आणि लगेच वरणाच्या फोडणीची तयारी करते. तर आता इथे मी कांदा वगैरे कापून घेते, एकदम साध्या पद्धतीचं वरण करते, त्यात काय जास्त करत टाकत नाही टोमॅटो वगैरे, फक्त कांदा, लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर असं टाकून वरण जे आहे ते फोडणीला घालणार आहे. आणि आज डाळ थोडीशी घट्ट बनवायची होती, त्यामुळे मग एक्स्ट्रा शिजवलेली, त्यामुळे मग असं स्पेशल स्पेशल लावते मी. नाहीतर तुम्ही माझ्या एका व्हिडिओमध्ये बघितलंच असेल मी डाळ भात या छोट्या कुकरमध्ये कशा प्रकारे लावते. तर डाळ ग्लासमध्ये किंवा डब्यामध्ये आणि तांदूळ जे आहेत ते खाली लावते, पण आज तसं करत नाही आहे. आणि ते लसूण ठेचताना मी वाटीत ठेचते खरं तर, कारण असं लसूण आणि आलं जर असेल ना तर मी वाटीमध्येच ठेचते, मला हे बरं पडतं. ते खलबत्ता मोठा असतो त्यामुळे तो भरवण्याचा सुद्धा कंटाळा येऊन जातो आणि त्यामुळे मग मी ह्याच्यामध्येच वाटीमध्ये ठेचते. बाकी शेंगदाणे वगैरे असेल तर त्यावेळी खलबत्त्याचे यूज करते. तर आता लगेच हे कांद्याची वगैरे साल उचलून घेऊन आता बघते मी इथे की डाळ शिजली आहे की नाही. आणि डाळ म्हणजे माझ्याकडनं आज पाणीसुद्धा कमी पडलं होतं डाळ शिजण्यामध्ये, पण तरी डाळ परफेक्ट शिजली. आणि मी जर अजून दोन मिनटंसुद्धा कुकर बंद नसतं केलं ना तर डाळ पूर्ण खाली लागली असती आणि पूर्ण खराब झालं असतं ते जी डाळ आहे ती, पण तसं काही झालेलं नाही आहे. आता लगेच इथं फोडणी टाकून घेते डाळ, कारण त्यानंतर मला भातसुद्धा लावायचा. भात शिजायला जवळजवळ पंधरा मिनिट लागते, मग पंधरा मिनिटामध्ये माझंसुद्धा आवरून होईल जे आहे ते. पटकन आता इथे डाळ फोडणीला टाकून घेते आणि त्यानंतरनं पाणीसुद्धा येईल, पाणी भरायचं आहे कारण आज पाणी येण्यासाठी खूप लेट झालं आहे. खरं तर आम्हाला रोज पाणी येतं आणि फक्त गुरुवारी येत नाही असं होऊन जातं, किंवा कधी कधी जर काही प्रॉब्लेम असेल तर मग तेव्हा गॅप पडतो, पण अजून पाणीसुद्धा आलेलं नाही आहे, तर मग पाणी भरूनच जायला लागेल. तर चला मग इथे लगेच चॉपिंग बोर्ड वगैरे मी धुवून ठेवते, कारण मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतेच, तो लाकडीचा असल्यामुळे ना फुगण्याची शक्यता असते, जर जास्त वेळ पाण्यात ठेवला तर मग मी लगेच धुवून घेत असते जेव्हा माझं त्याचं काम होईल तेव्हा. बघू शकता इथे वरणसुद्धा मी फोडणीला घातले आणि आता लगेच जे आहे ते भात फोडणीला टाकते आणि सगळ्यात नंतर तुम्हाला भेटते जेव्हा जायचं तेव्हा.
Two thousand years later.
तर आता आम्ही निघालो आहे D-martला, निघालो म्हणजे पोहोचलोच आहे, कारण इथे आल्याच्या नंतर मी व्लॉग स्टार्ट करते. भरपूर लेट झालं होतं आम्हाला जाण्यासाठी, त्यामुळे ना मला अगोदर व्लॉग स्टार्ट करताच आला नाही घरी, बराचसा उशीर झाला होता. आणि असं असतं ना D-mart लवकर म्हणजे दहाला बंद करतात ते, पण साडे नऊच्या नंतर ना लगेच बाहेर काढतात, त्यामुळे मग आणि आमचं तिथे थोडंसं एक्स्ट्राचं काम पण होतं, जास्त काही वस्तू घ्यायच्या नव्हत्या, एक दोन तीनच असं स्पेसिफिक वस्तू होत्या ज्या आम्हाला घ्यायच्या होत्या. आणि जर तिथे काही एक्स्ट्रा आवडलं तर मग ते घ्यायचं होतं, म्हणजे ते घेणार होतो असं झालं होतं.
तर आम्ही आलोच आता D-martमध्ये, बघूयात काय घेतोय. तर सगळ्यात अगोदर वरती चाललो आहे वरच्या सेक्शनमध्ये, कारण तिथे आम्हाला बेडशीट बघायचं आहे खरं तर, आणि वॉटर बॉटल असं दोन्ही बघायचं आहे. आता बघू तिथे काय घेतोय काय नाही. आणि इथे ना मी विजयला सांगितलं होतं शूट करण्यासाठी, जे की खूप कमी प्रमाणात विजयने शूट केलं आहे आणि त्याला मला स्लोमो करायला लागलं असं झालं. त्यानंतर मग इथे ना सहज मी असं टिफिन किंवा मग छोटे छोट्या बरण्या होत्या त्या बघत होते. खरं तर मला घ्यायचं काहीच नव्हतं.
आता घ्यायचंय खूप कमी वस्तू, बघू काय काय दिसतंय काय काय नाही तर.
तर आता इथे फक्त असंच टाइमपास म्हणून बघतीये सर्व काही. खरं तर घ्यायचं काहीच नाही आहे. चार पाच वस्तूसाठीच आम्ही D-martला आलेलो आणि यायचं टाईम होता आमचा नऊचा, पण आम्ही लवकर आलो, आठला घरून निघालो. कारण मीच म्हटलं की आपण लवकर जाऊयात, असं थोडंसं टाइमपास करू, तिथे फिरू, ते बघायला छान वाटतं आणि बघायला तर छान वाटतंच वाटतं, पण घेण्यासाठी सुद्धा छान वाटतं. तर वॉटर बॉटलसुद्धा घ्यायची होती, त्यामुळे मग या सेक्शनला थोडा वेळ जास्त लागला. आणि असं झालं तिथे फिरता फिरता मग मी विजयला म्हटलं की आपण बास्केटच घेऊयात, कारण ट्रॉली घ्यायचं म्हटलं तर एवढं काही सामान घ्यायचं नव्हतं. क मोजक्या तीन चार वस्तूसाठी आपण ट्रॉली कुठं घेऊन फिरणार ना. तर मग इथे बेडशीट बघत होतो, कारण मला बेडशीट घ्यायचं होतं. आणि बेडशीटचे प्राईससुद्धा जरा वाढलेलेच होते मागच्या वेळेस मी जेव्हा घेतलं होतं त्यापेक्षा. आणि इकडे जे सिंगलवाले होते त्यामध्ये ना पिलो कवर नव्हतं, पण डबल बेडशीट म्हणजे डबल बेडचेच होते ते, पण ते काय मग घेतले नाही. एक घेतलं जे आवडलं तुम्हाला पुढे दाखवेलच मी. आणि तिथे ना मला हा छोटासा क्यूट डॉगी दिसला, तो खूप भारी होता. आणि इकडे मी असंच टाइमपास म्हणून बघत होते. त्यानंतर ना इकडे ना एक छोटंसं पुन्हा एक मला टेडी मिळाला जो खूप जास्त क्यूट होता. आणि त्यानंतर ना इथे ना एक छोट्या छोट्याशा गाड्या होत्या. ही गाडी जेव्हा मी अशी हाताने हे करत होते ना तेव्हा ती अचानक ओपन झाली आणि मी घाबरले, म्हटलं माझ्याकडनं तुटली की काय. पण नंतर मला ते लक्षात आलं की त्याला ना एक बटन आहे, ते म्हणजे माझ्याकडून दबला गेलं, त्यामुळे ते ओपन झालं होतं. आणि मग तिथून ना लगेच माझ्या नणंदबाई भेटल्या आम्हाला. त्या खरं तर खालच्या सेक्शनला असत्या. त्यानंतर ना त्या वरती आल्यात आमच्यासाठी. त्यांचंसुद्धा म्हणजे नऊ वाजले होते खरं तर. आत्ता आम्ही निघालो आहे आणि बिल वगैरे सर्व करून घेतलं आहे. तर चला मग आता इथून निघतो आहे आणि जाता जाता तिथे पॉपकॉर्न दिसले, तर पॉपकॉर्न घ्यावेसे वाटले. मग एकच पॅक म्हणजे एक घेतलं पॅक करून पॉपकॉर्न जे आहे ते विजयलाच आवडतात, मला काय आवडत नाही. आणि त्यामध्ये मग थोडे थोडे टेस्ट केली मी आणि नणंदबाईने, असं झालं. मग तिथून नंतर ना आम्ही घरी जाण्यासाठी निघायचं होतं, तर मध्येच ए टी एममध्ये सुद्धा जायचं होतं. मग ए टी एम आम्ही खूप वेळ शोधलं खरं तर, आम्हाला मिळतच नव्हतं. मग इकडनं तिकडनं एक तिथे मिळालं.
लोक लोक
लॉक घेते का?
हे पण तुझाच नंबर आहे ना?
हम्म? हा, तोच आहे, तू एकच नंबर माझ्याकडे.
हे पण तूच.
हा लोक D-mart वगैरे कुठे जाताना जायच्या अगोदर शॉप हे करतात, कॅश काढतात आणि आपण आपण जाऊन आल्यानंतर काढतोय.
पैसे काढ. आपण जाऊन आले नंतर.
तर आता घरी आलोय आणि खूप लेट झालं होतं, म्हणून तुम्हाला एकदम शॉर्टकटमध्ये फक्त बेडशीटच दाखवते. बाकी ज्या वस्तू होत्या त्या नाही दाखवत, कारण वॉटर बॉटल, टिश्यू पेपर किंवा मग अजून छोट्या छोट्या गोष्टी ज्या होत्या त्या काय दाखवायची गरज नाही वाटली मला, म्हणून मग त्या नाही दाखवते. फक्त बेडशीटच बघून घ्या. हे बेडशीट मला जे बसलं चारशे नव्याण्णवला, तर अशा प्रकारे आहे. आणि तिथे ना जास्त क्र कलर नव्हते, फ्रेश कलर जसे हवे होते, त्यामध्ये मला हा एक जरा कलर बरा वाटला, त्यामुळे मग हे हा बेडशीट घेतला आहे. तर ब्लॉग कसा वाटला नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. आणि बेडशीट तुम्हाला कसं वाटलं मला नक्की कळवा. तर आता मी हेच सांगेल की हे बेडशीट खूप भारी आहे, कॉटन वगैरे पण मस्त आहे त्याचं. तर चला आपण भेटूया तशाच एका नव्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या अँड बाय.